माहे जुलैचं इयत्ता सहावी विषय इंग्रजीचं मासिक नियोजन आज आपण पाहणार आहोत. तर मासिक नियोजन करण्यासाठी दिवस, पाठ्यांश, पाठघटक, उपघटक, तिसऱ्या ह्याच्यामध्ये घटक उपघटकाशी संबंधित अध्ययन निष्पत्ती, अध्ययन अनुभवाचे स्वरूप, त्यानंतर आहे साधनतंत्रे, पूर्वतयारी व शैक्षणिक साहित्य, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य. तर सुरुवातीला पहा, पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला study tour one one point one songs of happiness घ्यायचा आहे आणि याच्याशी संबंधित अध्ययन निष्पत्ती कोणती आहे पहा, झिरो सहा सतरा झिरो एक, understands and enjoys simple songs, poems, skits, plays, stories etcetera. आणखीन एक अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा सतरा तेरा, read aloud poems and songs for enjoyment. तर यासाठी अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा इथं दिलेलं आहे. त्यानंतर पुढं आहे साधनतंत्रे, ॲक्टिव्हिटी, ओरल, प्रॅक्टिकल, ओरल आणि ओरल. त्याच्यानंतर लागणारं शैक्षणिक साहित्य या घटकासाठी कोणतं आहे आणि ह्याच्यामधून कुठले म्हणजे गाभा घटक, त्यानंतरनं लाईफ स्किल आणि कौशल्य याच्यामधून विद्यार्थ्यामध्ये प्रतिबिंबित होणार आहे ते डिटेलमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये पहा आपल्याला घटक one point two fun and games घ्यायचा आहे आणि याच्यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा सतरा झिरो एक, understands and enjoys simple songs, poems, skits, plays, stories etcetera. याच्यामधून अध्ययन अनुभवाचे स्वरूप आपण कोणते देणार आहोत ते लिहिलेलं आहे. त्याच्या पुढं आहे साधनतंत्रे, त्यानंतरनं या घटकासाठी लागणारे शैक्षणिक साहित्य आहे आणि त्याच्या पुढं कोअर एलिमेंट आहे coordination of intellect, emotion and action, life skill आहे कम्युनिकेशन आणि नेशन व्हॅल्यूज आहे नेटीनेस. आता पुढं पहा, तिसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला वन पॉईंट थ्री घटक आहे the wild boar and the fox घ्यायचा आहे. याच्यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा सतरा दहा, नॅरेट्स अ नोन स्टोरीज. याच्यासाठी अध्ययन अनुभवाचे स्वरूप या ठिकाणी आहे. त्यानंतर इथं साधनतंत्र आहे, या ठिकाणी शैक्षणिक साहित्य आणि इथं प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला घटक one point four a letter from Hingoli आणि याच्यासाठी अध्ययन निष्पत्ती पहा झिरो सहा सतरा एकवीस, writes a simple informal messages letters. तर या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, जसं की पहा, show the picture and tell, observe carefully, read the letter with correct pronunciation, ask some questions and tell the correct answers. तर याप्रमाणे इथं अध्ययन अनुभवाचं स्वरूप दिलेलं आहे. या ठिकाणी साधनतंत्र, ॲक्टिव्हिटी, ओरल, प्रोजेक्ट, प्रॅक्टिकल आहे. यानंतर इथं आहे शैक्षणिक साहित्य आणि इथं गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेले आहे.
आणि शेवटच्या ह्याच्यामध्ये आपल्याला पहा घटक one point five नुजोज प्रोजेक्ट घ्यायचा आहे आणि याच्यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा सतरा अकरा develops presentation skill through live demonstration, elocution, competitions, interviews, plays etcetera. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचं स्वरूप आहे, साधनतंत्र दिलेली आहे, त्यानंतरनं पूर्वतयारी किंवा शैक्षणिक साहित्य कोणतं लागणार आहे ते दिलेलं आहे आणि पुढं गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेलं आहे. तर याप्रमाणे माहे जुलैचं हे इंग्रजीचं मासिक नियोजन आहे.